नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शर्यत सुरू आहे परंपरा आपल्या माती या चॅनलवरती. आणि आज आमदार जयकुमार गोरे यांच्या नियोजित आज सोन्या पन्नास पन्नास केसरी हे मैदान पार पडलं आणि <clears throat> एक बैल आणि एक आदत असं हे मैदान होतं आणि भव्य असं मैदान पार पडलं. आणि त्याच्यामध्ये मेन आकर्षण हे म्हणजे आपला सर्वांचा लाडका चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या आणि त्याचबरोबर नवम हिंदकेसरी बकासूर यांच्याचा एक तुफान फेरा आपल्याला बघायला भेटला, जो सर्वांचं महाराष्ट्रामध्ये सर्व लोकांची एक इच्छा होती की सोन्या आणि बकासूर यांचा एक नक्कीच एक फेरा निघाला पाहिजे आणि तो फेरा काढण्याचं यश मिळालं आणि चांगली भरपूर पब्लिक जमली होती. पब्लिक म्हणायला गेलं तर खूप फाटीमध्ये सुद्धा एवढी पब्लिक होती, आपण लाईव्ह होती बघत होतो. पण ॲक्च्युली पी थ्रीवाल्यांनी लाईव्ह जेव्हा सामना चालू होता, सोन्याचा आणि बकासूरचा फेरा निघणार होता, त्या अर्धवटापासूनच त्यांनी ते पी थ्री लाईव्ह ते स्टॉप झालं. काय माहिती कदाचित त्यांचा नेटवर्कचा प्रॉब्लेम असावा. पण कसं यामुळे ना काय होतं की अखंड महाराष्ट्रामधून सर्व लाईव्ह पाहत असतात आणि यूट्यूबलासुद्धा सर्व सक्रिय असतात आणि अशा वेळी जर नेटवर्कचा किंवा असं जर काही प्रॉब्लेम तयार झाला तर ही कसं होते प्रेक्षकांची एकदम म्हणजे मनं मोडतात त्यांचे. त्यामुळं माझे असं निवेदन असेल पी थ्री लाईव्हला की तुम्ही कृपया जेव्हा असे काही एकदम खरंच असे कधी न घडणारे असे सामने घडत असतील तर त्यावेळेला नक्कीच तुमचं नेटवर्क चांगलं ठेवा, त्यामुळे प्रेक्षकांची नाराजी होणार नाही आणि त्याचा रोष तुमच्यावर पण येणार नाही. अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी आज पळाली सोन्या सोन्या पन्नास पन्नास आणि बकासूर हे दोन म्हणजे पुसेगाव हिंद केसरीच्या मैदानाच्या मानकरी जोडी होती. आणि बघायला गेलं तर आजचं जे स्पीड सोन्याचं बघितलं किंवा बकासूरचं सुद्धा स्पीड बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीनं गाडी पळाली आणि मला तर खूप आनंद वाटला हे यांची जोडी पळताना पाहून. आणि अखंड महाराष्ट्रामधील जेवढ्या काही लोक आहेत, जे बैलगाडा शौकीन आहेत, शर्यत शौकीन आहेत, त्यांनासुद्धा ही जोडी पाहायची होती आणि ती आज पळाली. त्यामुळे नियोजकांचं आणि सर्व कमिटीवाल्यांचं आणि जे मैदान भरवलं त्यांचंसुद्धा खूप मनापासून आभार. सोन्याची जर कारकीर्द बघितली तर आपण बघू बघतो की मुंबई बिनजोडचा बादशाहसुद्धा आहे, बाहुबली हा किताबसुद्धा त्याला भेटलेला आहे आणि चार वेळा हिंद केसरीसुद्धा आपलं सोन्या झालेलं आहे. तर असा हा बिनजोडचा बादशाह सोन्या यालासुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा, येणाऱ्या वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा. आणि आज गाडी पळताना पाहून ना असं वाटलं पुसेगावचा जो फायनलचा फेरा जो निघणार होता तेव्हा जे स्पीड लागलं होतं तेवढंच गाडीला आजसुद्धा स्पीड होतं. त्याचबरोबर आम्हाला ही सुद्धा अपेक्षा असेल की येत्या दिवसामध्ये सोन्या पन्नास पन्नास केसरी हे मैदान कायमस्वरूपी दरवर्षी भरावं आणि दरवर्षी ह्या मैदानासाठी भरपूर प्रमाणात गाड्या येऊ देत आणि चतुर्थ सोन्या याचं नाव अजरामर राहू देत असं माझी तरी इच्छा आहे.
sonya5050 केसरी या मैदानासाठी सहाशे पंच्याहत्तर गाड्या आल्या होत्या आज. आणि सहाशे पंच्याहत्तर गाड्या अं, म्हणजे रेकॉर्ड ब्रेकच म्हणावं लागेल, कारण की सहाशे अं, सातशे गाड्या येणं हे पण एकदम मोठ्या मैदानाचं एकदम बजेट झालं म्हणायला लागेल. आणि अं, ज्यावेळा सोन्याचा फेरासुद्धा पळत होता त्यावेळेलासुद्धा खूप लोक पाठीमध्ये ब- गर्दी एवढी झाली होती की लोकांना उभारायला जागा नव्हती, एवढी सुद्धा गर्दी झाली होती सोन्याचा फेऱ्या बघण्यासाठी फक्त. आणि सोन्यावरती प्रेम करणारे पण खूप जण आहेत. आणि आजचा या सोन्या अं, पन्नास पन्नास केसरी अं, याचा मान मानकरी झाला आहे की स्वामी आणि निशान हे दोन बैल आजचे sonya5050 केसरी या मैदानाचे फायनलचे मानकरी झालेत. अं, तर त्यांच्यावरती बसणाऱ्या ड्रायव्हरचं आणि दोन्ही बैलांचं, बैल मालकांचं खूप मनापासून अभिनंदन. अखंड महाराष्ट्रामधलं लोक ह्या फायनलचा फेरा बघायला थांबली होती आणि हे मैदान एकदम रितसर आणि चांगल्या पद्धतीने पार पडलं sonya5050 केसरीचं. आणि दरवर्षीप्रमा दरवर्षी हे आपल्याला मैदान पाहायला भेटू देत आणि आपण सोन्यावरती असंच प्रेम करा सर्वांनी. अखंड महाराष्ट्रामध्ये जेवढे पळणारे टॉपचे बैल आहेत ते आपली सर्वांची आपलीच आहेत, त्याबद्दल काय वाद नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोन्या हा हे नाव हे अजरामरच झालं आणि ज्या स्वामी आणि निशान यांना पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा आणि येणाऱ्या मैदानासाठी सुद्धा त्यांनी नक्कीच गुलालाचे मानकरी होऊ दे ही आमच्या चॅनलकडून शुभेच्छा. नवीन अपडेट मित्रांनो येत राहतील, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन बैलांची माहिती आणि जुन्यासुद्धा बैलांची माहिती आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी सुद्धा बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल की कोणता व्हिडिओ कधी येणार आहे. धन्यवाद मित्रांनो.